नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अखेर बहुचर्चित वंदे भारत रेल्वे आता जयाद्री खोऱ्यातून धावणार. भंडारा उधळून केले डेमो रेल्वेचे स्वागत. ऐतिहासिक पुणे परिसरातील निसर्गरम्य अशा जयाद्री खोऱ्यातील दौंडज रेल्वे मार्गावरील राज्यातील सर्वात मोठ्या सी कॉर्नरवरून शनिवारी डेमो वंदे भारत धावली. याचे मनमोहक दृश्य पाहण्यास मिळाले असून सदर रेल्वे जेजुरी वाल्हा नीरा लोणंद मार्गावरून विनाथांबा धावली. बहुचर्चित हुबळी मिरज पुणे वंदे भारत सोळा सप्टेंबर पासून सुरू होत असून याची ट्रायल चौदा सप्टेंबर रोजी मिरज पुणे मिरज दरम्यान प्रात्यक्षिक झाले. सदर गाडी देखण्या रुबाबदार रूपात मिरजहून सकाळी नऊ पाच वाजता निघाली आणि सांगली येथे नऊ पंधरा, कराड येथे सकाळी दहा दहाला, सातारा येथे सकाळी दहा पन्नास तर पुणे येथे दुपारी एक तीस वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासाकरिता पुणे येथून दुपारी दोन पंधरा वाजता सुटेल आणि सातारा येथे संध्याकाळी चार चाळीस वाजता, कराड येथे संध्याकाळी पाच अठ्ठावीस तर सांग सांगली येथे सहा वाजून वीस मिनिटांनी आणि मिरजला अखेर सहा चाळीस वाजता पोहोचेल. वंदे भारत ही मिरज ते पुणे व पुणे ते मिरज हे अंतर चार तास पंचवीस मिनिटात पूर्ण करेल. या ट्रायल दरम्यान आठ डब्यांची वंदे भारत मोकळी धावेल. पुण्याहून निघणाऱ्या या वंदे भारतला जाताना राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी असलेल्या खंडोबा जेजुरीत थांबा मिळू शकला नाही, तर कर्नाटक आंध्र परिसरातून येणाऱ्या भाविक पर्यटकांना करिता परतीच्या हुबळी मिरज पुणे मार्गाने धावताना जेजुरी स्थानकावर थांबा मिळावा याकरता जेजुरी प्रवासी संघटना, कर्नाटक खंडोबा भक्त प्रवासी संघटना, जेजुरी मार्तंड देवस्थान ट्रस्ट आणि खांदेकरी मानकरी तसेच सामाजिक कार्यकर्ते मंडळाच्या वतीनं जेजुरी रेल्वे संघटना अध्यक्ष विजय खोमणे यांनी डेमो रेल्वेचे आगमन जयाद्री खोऱ्यात होताच भंडारा उधळून स्वागत केले. जेजुरी थांबाबाबतचे निवेदन संबंधित रेल्वे मंत्री, दिल्ली राज्यमंत्री, महाराष्ट्र, कर्नाटक यांना देण्यात आले आहे. जयाद्रीच्या नागमोड्या डोंगर दऱ्यातून ही वंदे भारत धावताना मात्र मन प्रसन्न वाटत होते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
नमस्कार. आज आमच्या जयाद्रीच्या खोऱ्यात जे हे जेजुरी हे पवित्र स्थान आहे, जे इथं खंडोबाचं देवस्थान आहे, इकडे आज वंदे भारत हे धावून गेले आहे. जे केंद्र सरकारने, रेल्वे प्रशासनाने जे नवीन सुरू केले मोहीम, जे वंदे भारत रेल्वेचं, आज आम्हाला एवढा आनंद झाला आहे इकडं की आमच्या इकडून ते वंदे भारत रेल्वे गेली आहे. आणि आम्हाला फक्त एकच इच्छा आहे की हे वंदे भारत जे ट्रेन आहे ते आमच्या जेजुरीत पण थांबावे.
और आज मैं इधर जेजुरी घूमने आया हुआ हूँ. तो मैंने ये जयाद्री के पहाड़ों में पह, पहली बार यहाँ पे वंदे भारत का शुरू हुआ है। आज देख के बहुत अच्छा लगा भगवा कलर में, और मैं चाहता हूं कि यहाँ जेजुरी में इस एक स्टॉपेज हो वंदे भारत का। इस।
आज आपल्याला एक फार सुंदर आणि मनमोहक दृश्य पाहायला मिळालं. खरं म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत आणि भारतीय लोकदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या म्हणजेच निसर्गाच्या जयाद्री खोऱ्यातून चक्क वंदे भारत धावली आणि हे मनमोहक दृश्य पाहून मन प्रसन्न झाले. महाराष्ट्रातील हे सगळ्यात मोठं प्रख्यात तीर्थक्षेत्र आहे आणि या डोंगर भागाला जयाद्री खोरा असं म्हटलं जातं. फार निसर्गाने नटलेल्या या जयाद्री खोऱ्यातून अगदी भगव्या रंगाची देखणी रुबाबदार वंदे भारत इथून धावताना पाहायला मिळाली आणि सर्वांच्या नजरा त्या गाडीजवळ होत्या आणि त्यामुळं ही संपूर्ण देखणं दृश्य पाहायला खूप आनंद वाटला. भारतीय लोकदैवत असल्यामुळं जेजुरीच्या खंडोबाला देश विदेशातून नव्हे संपूर्ण भागातनं पब्लिक म्हणजे प- पर्यटक आणि भाविक येत असतात. आणि खरं म्हणजे वंदे भारत धावणार आहे पण थांबणार नाही हे फार मोठं दुःख आहे. त्यामुळं सर्व भाविकांच्या आणि पर्यटकांच्या वतीने म्हणणं एकच आहे की वंदे भारतला जेजुरीत थांबा मिळावा. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.